नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आज आपण या व्हिडिओमध्ये कर्मांचा सिद्धांत या बुकमध्ये दिली गेलेली अशी एक सत्य घटना पाहणार आहोत. अशी एका सत्य घटनावरतीची कहाणी पाहणार आहोत की ज्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की कर्म सिद्धांत किती अटळ आहे, कर्म कायद्यामध्ये अणुरेणू एवढी देखील त्रुटी नाही, हे आज आपल्याला लक्षात येईल या कहाणीनुसार. ही कहाणी आहे ना अहमदाबाद येथे घडलेली ही सत्य घटना, एक सेशन जज आणि एक आरोपी यांच्यामधील ही कहाणी आहे. या कहाणीद्वारा तुम्हाला असं लक्षात येईल की एकदा जर तुम्ही एखादे कर्म केलात तर त्याचे फळ तुम्हाला भोगावेच लागते. समजा एकदा जर तुम्ही एखादे वाईट कर्म केलात आणि तुम्हाला माहिती आहे की याचे वाईट फळ मिळणार आहे आणि त्या फळापासून तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करत आहात, तो प्रयत्न तुम्ही पैशाच्या जोरावरती, पॉलिटिकल पॉवरच्या जोरावरती करत असाल तर तुम्ही थोड्या काळापर्यंत करू शकता, पण कधी ना कधी तुम्हाला त्या वाईट कर्माचे वाईट फळ हे भोगावेच लागते. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या कहाणीला. अहमदाबाद येथे एक ना एक सेशन जज राहतात, एक सत्र न्यायाधीश असतात आणि ते ना वेदांताचे गाडी पंडित असतात. त्यांचा कर्मकायद्यावरती खूप विश्वास असतो, त्यांनी कर्मकायद्याचा खूप अभ्यास देखील केलेला असतो आणि त्यांची एक दिनचर्या असते की ती रोज सकाळी उठल्यानंतर ना नदी काठावरती जाऊन स्नान करून आपल्या घरी परत येऊन ऑफिसवरती जात असतात. एके दिवशी सकाळी उठल्यानंतर ते नदीकाठी स्नान करण्यासाठी जातात. स्नान वगैरे आटपून परत घरी येत असताना ना ते एक घटना पाहतात, एक दृश्य पाहतात की एक मनुष्य आपल्या हातामध्ये कोयता घेऊन दुसऱ्या मनुष्याचा पाठलाग करत असतो. दोघेही पळत असतात आणि कोयता घेतलेला मनुष्य ना त्या पळणाऱ्या मनुष्यावरती वार करण्याचा प्रयत्न करत असतो. एक टाइम असा येतो ना, कोयता हातात घेतलेल्या मनुष्याच्या ना तो पळणारा मनुष्य टप्प्यात येतो आणि तो कोयता घेतलेला मनुष्य त्या पळणाऱ्या मनुष्यावरती वार करतो आणि तो इतक्या जोराने वार करतो की तो मनुष्य जागेवरती मृत्युमुखी पडतो. आता ही सगळी घटना सेशन जज जे सत्र न्यायाधीश असतात ना ते आपल्या डोळ्यांनी पाहत असतात, त्यांच्या समोर ही सगळी घटना घडलेली असते. त्यांनी ना ज्यानं तो खून केलाय त्या मनुष्याला आपल्या डोळ्यांनी पाहिलेला असतो. ते त्या घटनास्थळावरती कोणाला काही देखील बोलत नाही. घरी येतात, घरी आल्यावर देखील त्या घटनेबद्दल कोणालाही काही बोलत नाहीत. ऑफिसवरती जातात म्हणजेच न्यायालयात जातात, तिथे देखील कोणाला काही बोलत नाहीत. पण ते कधी एक विचार करतात की कधी ना कधी ही केस आपल्या समोरच येणार आहे, ह्याचा न्याय आपल्यालाच लावायचा आहे आणि त्यावेळी आपण याचा योग्य तो न्याय लावू, तोपर्यंत आपण याबद्दल कोणाजवळही काही बोलायचं नाही. एक महिना दीड महिना जातो आणि ती केस ना त्या सत्र न्यायाधीशांच्या समोर येते. त्या केसमधील आरोपीला कटघऱ्यामध्ये उभा केला जातो आणि त्या आरोपीला पाहून ना ते सत्र न्यायाधीश आश्चर्यचकित होतात, कारण त्या नदीकाठावरच्या घटनास्थळी जो आरोपी ज्यानं खरोखर खून केला होता ना त्याला त्या सत्र न्यायाधीशांनी पाहिलेलं असतं, पण त्या जागी ना दुसराच कोणीतरी फेक आरोपी आणून त्या कटघऱ्यामध्ये उभा केलेला असतो. न्यायाधीशांच्या काही लक्षात येत नाही. न्यायाधीश ना सरळ त्या आरोप्याबद्दलचे पुरावे वाचायला घेतात आणि ज्यावेळी ते पुरावे वाचतात ना त्यावेळी तर अजून आश्चर्यचकित होतात, कारण जेवढे सगळे पुरावे असतात ना या पुराव्यांच्या बेसवरती असं सिद्ध होत असतं की जो कटकऱ्यामध्ये फेक आरोपी उभा केला गेलाय याच आरोपीनं खून केलाय. आता न्यायाधीशांना माहिती आहे की ह्या आरोपीनं खून केलेला नाहीये, जो कटकऱ्यामध्ये फेक आरोपी उभा केलाय, जो माणूस उभा केला, ह्यानं तो खून केलेला नाहीये, खून दुसरंच कोणीतरी केला गेलाय. पण हे जे न्यायाधीश असतात ना, हे संविधानाला बांधील असतात आणि आपल्या संविधानानुसार ना कोणत्याही न्यायाधीशाला आपल्या मर्जीनुसार किंवा आपल्या ज्ञानाच्या आधारावरती कोणत्याही केसचा ते निकाल लावू शकत नाहीत. ते फक्त आणि फक्त पुढे जे सादर केलेले पुरावे आहेत ना, याच्या आधारावरतीच एखाद्या केसचा निर्णय देऊ शकत असतात. आणि जे समोर त्या न्यायाधीशांचे पुरावे सादर केले गेलेत ना, ते त्या फेक आरोपीच्या विरोधात इतके स्ट्रॉंग पुरावे सादर केलेले असतात की न्यायाधीशांना शेवटी त्यांच्या मनाविरुद्ध त्या आरोपीला त्यांना फाशीची शिक्षा सुनवावी लागते. न्यायाधीश त्या आरोपीला फाशीची शिक्षा सुनावतात. मला काय लॉचा इतका अभ्यास नाही, पण या बुकमध्ये लिहिल्या गेल्याप्रमाणे ना की न्यायाधीशांना आरोपीशी एकांतात बोलण्याची परमिशन असते. आणि न्यायाधीश काय करतात, त्या आरोपीला, जो फेक आरोपी असतो त्याला आपल्या खोलीमध्ये बोलवून घेतात व त्याला म्हणतात की हे बघ, मला माहिती आहे की तू खून केलेला नाहीस, कारण ज्यावेळी हा खून घडला, ज्यावेळी नदीकाठी ही जी खुनाची घटना घडली ना, तेव्हा मी स्वतः तिथं हजर होतो, मी माझ्या डोळ्यांनी खून करणाऱ्या माणसाला पाहिलाय आणि तो तू तो माणूस नाहीस हे मला माहिती आहे, पण तुझ्या विरोधात इतके स्ट्रॉंग पुरावे सादर केले गेलेत की मला तुला फाशीची शिक्षा द्यावी लागली. पण माझा ना कर्म कायद्यांवरती खूप विश्वास आहे, मी कर्म कायद्यांचा खूप अभ्यास केलाय. त्यावेळी ते न्यायाधीश आरोपीला विचारतात की मला फक्त एवढं सांग की तू याआधी कधी खून केला आहेस का? त्यावेळी आरोपी रडत रडत म्हणतो की साहेब हो, मी याआधी एक नाही तर तब्बल दोन खून केलेत, पण त्यावेळी माझ्याकडे भरपूर पैसा होता, माझ्याकडे पॉलिटिकल पॉवर होती आणि त्या दोन्हीच्या जोरावरती ना मी निर्दोष साबित होऊन बाहेर आलो. माझ्याकडे भरपूर पैसा असल्यामुळे ना मी एक चांगला वकील विकत घेतला, मी काही पोलिसांना पैसे दिले, मी माझे पुरावे नष्ट करण्यासाठी खूप सारा पैसा खर्च केला आणि पॉलिटिकल पॉवरच्या जोरावरती त्या दोन्ही खुनांमधून मी निर्दोष साबित होऊन बाहेर आलो. पण आज माझ्याकडे काही पैसे उरलेले नाहीत, ना माझ्याकडे पॉलिटिकल सत्ता, माझ्याकडे पॉलिटिकल पॉवर राहिली आणि आज हा मी खून केलेला नसताना देखील माझ्या विरोधात इतके स्ट्रॉंग पुरावे सादर केले गेलेत की मला आज तुम्ही फाशीची शिक्षा सुनावली. आणि त्यावेळी ते न्यायाधीश त्या आरोपीला म्हणतात की हा असतो कर्म कायदा. कर्म कायदा हा एकमेव असा कायदा आहे ना ज्यामध्ये अनुरेणू एवढी सुद्धा त्रुट नाही. कर्म कायद्यामध्ये कुठेही वशिलेबाजी चालत नाही, कुठेही तुमचा पैसा चालत नाही. तुम्ही फक्त एखादे वाईट कर्म केल्यानंतर ना त्याचे जे वाईट फळ मिळणार आहे ना, हे पैशाच्या जोरावरती किंवा तुमच्या पॉलिटिकल पॉवरच्या जोरावरती तुम्ही ते पुढे ढकलू शकता, पण ते नष्ट करू शकत नाही. तुम्ही जर एकदा वाईट कर्म केले ना तर त्याचे वाईट फळ हे तुम्हाला कधी ना कधी हे भोगावेच लागते. म्हणजेच काय, या कहाणीतून आपल्या एवढंच लक्षात येतं की तुम्ही एकदा का वाईट कर्म केले की त्याचे फळ तुम्हाला चिकटलेच म्हणून समजा. तुम्ही चांगले जरी एखादे कर्म केलात ना तर त्याचे चांगले फळ तुम्हाला आज ना तर उद्या मिळणारच आहे. आणि तुम्ही एखादे वाईट कर्म केल्यानंतर ना त्याचे देखील वाईट फळ हे तुम्हाला आज नाही तर उद्या मिळणारच आहे. फक्त त्या आरोपीचं काय होतं की ते पुण्याचा घडा जास्त होता.
त्यामुळे तो त्या शिक्षेतून वाचू शकला. पण ज्यावेळी त्याचा पापाचा घडा पुण्यापेक्षा जास्त भरला गेला त्यावेळी देवाने त्याच्याकडून त्याचा पैसा, त्याची पॉवर सगळं काही काढून घेतलं व त्याला त्याच्या पहिल्या कर्मांची शिक्षा ही भोगावीच लागली. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की कर्म करण्याआधी ना तुम्ही चार वेळा विचार करा, पण एकदा का तुम्ही कर्म केलात, ती वाईट असू दे किंवा चांगली असू दे, त्याच्या होणाऱ्या परिणामाला तुम्हाला हसत हसत सामोरे जावे लागणार. तिथं तुम्ही कधीही म्हणू शकणार नाही की बाबा फक्त आणि फक्त मला चांगल्या कर्मांचे फळ मिळू दे आणि वाईट कर्मांचे फळ मी टाळू शकतो, मी आज पैसा देऊन टाळू शकतो किंवा कोणती तरी पॉवर वापरून मी ते टाळून पुढे रेखले आणि आपल्याला त्यावेळी आनंद होतो की बघ मी एखादी वाईट कर्म केले पण मला त्याची शिक्षा भेटली नाही, कारण माझ्याकडे पॉवर आहे, माझ्याकडे पैसा आहे आणि मी त्यातून सुटू शकलो नाही. आज नाही तर उद्या, वर्षांनी किंवा दहा वर्षांनी, पंचवीस वर्षांनी असू दे, पन्नास वर्षांनी असू दे किंवा पुढच्या जन्मी असू दे, एकदा का तुमचे पुण्य संपले आणि एकदा का तुमच्या पापाचा घडा जरा जरी जास्त भरला ना तरी तुम्हाला तुमच्या त्या वाईट कर्मांची फळं ही भोगावीच लागणार. मग त्यावेळी कर्म कायदा हा विचार नाही करत की तुम्ही देव आहे किंवा मनुष्य आहे. जरी तुम्ही देव असलात ना तरी तुम्हाला त्या कर्माचे फळ कधी ना कधी भोगावेच लागणार. आणि हा आहे कर्म कायदा. आणि काय असं ना, कर्म करण्या अगोदर आपल्याला स्वातंत्र्य भरपूर असतं. कर्म करण्याआधी तुम्ही खूप सारे विचार करून कर्म करू शकता की तुम्ही चांगल्या बुद्धीनं करा किंवा वाईट बुद्धीनं करा, कसं करायचं कसं नाही करायचं याचा विचार तुम्ही कर्म करण्याआधी करायला हवा. पण एकदा का जर तुम्ही कर्म केला की त्याच्या फळाला तुम्ही बांधील झालात म्हणून समजा, मग तुम्ही त्याच्या फळापासून वंचित राहू शकत नाही. त्या कर्माचे फळ तुम्हाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. आणि ना भगवद्गीतेत असू दे किंवा खूप लोकांच्या तोंडातून असू दे किंवा सोशल मीडियावरती असू दे, आपण ही गोष्ट ऐकली की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच काय, याचा अर्थ आजपर्यंत आपल्याला असा सांगितला गेला की फक्त तू कर्म कर पण फळाची काय अपेक्षा करू नको. आणि हा अर्थ ना थोडाफार चुकीचा आहे की तू फक्त कर्म कर आणि फळाची अपेक्षा करू नको, हा याचा अर्थ होत नाही किंवा आपल्याला भगवंताला हे सांगायचं नाही. तर भगवंताच्या दृष्टिकोनातून ह्याचा खरा अर्थ काय होऊ शकतो ना, याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओत घेऊया. अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल ना तर PLEASE SUBSCRIBE करा, कारण तुमचं एक SUBSCRIBE ना आमची ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करू शकते. धन्यवाद.